नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी भरलेल्या कंटोळ्या बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. कंटोळ्या बनवायला लागणारे साहित्य. ह्या कंटोळ्या आहेत, यांचे असे दोन दोन तुकडे केले आहेत, त्याच्या बिया काढल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, हे शेंगदाणे आहेत, ह्यांना भिजत घातलेले मी आणि भिजवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हा खोबरा आहे, याला बारीक करून घेतला आहे. हळद घेतली आहे, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, जिरा घेतला आहे, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि अद्रक. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ह्या कंटोळ्या आहेत, त्याच्यात मी आता थोडी हळद टाकते, मीठ टाकते थोडं, एकदम थोडं टाकायचं आहे आणि यांना मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कंटोळ्यांना मी हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता या वाफोळीत असे ठेवायचे आहेत आणि आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि हा मी एका कढईत मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलेलं आहे, त्याच्यात आपण हा स्टँड ठेवू आणि ह्या कंटोल्या आहेत ना त्या अशा वाफेवर जरा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, तोपर्यंत आपण कंटोळे आपल्या शिजस तोपर्यंत वाटणाची तयारी करू आपण. हे वाटण आता आपण वाटून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. अद्रक, लसूण, मिरची आणि ही कोथिंबीर, हे शेंगदाणे भिजलेले, हा खोबरा आणि हा जिरा, ह्याला आता आपण बारीक करून घेऊ. हे बघा, असं झालंय. याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे ना. हे बघा, आपलं वाटण मस्तपैकी असं झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. चला आता आपण वाटणाला शिजवून घेऊ. हा मी तवा ठेवला आहे. चला आता आपण तेल टाकून घेऊ, थोडं, एकदम थोडं टाकायचं आहे. झालंय, थोडं आपण जिरं टाकू. जिरं आपण वाटणात पण टाकलेलं आहे म्हणून मी थोडंच टाकलंय. आणि ही हळद टाकू आणि लगेचच आपल्याला हे वाटण टाकायचं आहे. हे वाटण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
हा मिक्सर धुतलेला भांड्यातला पाणी थोडं टाकून देऊ आपण. ते वाटणाचंच आहे. आणि याच्यात आता आपण मीठ टाकून घेऊ. आपण कमी मीठ टाकायचं आहे, कारण कंटोळ्या शिजत ठेवल्यात ना, त्याच्या कंटोळ्याला आपण लावून घेतलेलं आहे मीठ आणि शिजायला ठेवले आहे. आणि या वाटणात मी कमी मीठ टाकलं आहे आणि तेल पण एकदम कमी टाकलं आहे. आपल्याला नुसतं वाटण हा शिजवून घ्यायचं आहे. आपलं वाटण आता व्यवस्थित झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि वाटण थंड करायला ठेवते. आता आपण ह्या कंटोळ्या पण बघून घेऊ. हे बघा, कंटोळ्या पण आपल्या झालेल्या आहेत. हे बघा, तुटतात. तर मी पण गॅस बंद करते आणि ह्या कंटोळ्या थंड करायला ठेवते. वाटण आपलं थंड झालं आहे आणि कंटोळ्या पण थंड झाल्या आहेत. हे असं वाटण घ्यायचं आणि जेवढं आपल्या कंटोळीत राहील ना तेवढंच भरायचं आहे. हे बघा, असं भरून घ्यायचं आहे आणि हे साईडला ठेवायचं. अशाच प्रकारचे मी सगळ्या कंटोळ्या भरून घेते पहिला. हे बघा, असं भरायचे, साईडला ठेवायचे. कंटोळ्या मी सगळ्या अशा भरून घेतलेल्या आहेत वाटणामध्ये. आता मी इथे तवा ठेवला आहे, तेल गरम करायला टाकते.
मम्मी, हे तीळ का घेतल्यात?
हे तीळ ना ह्याच्यावरती टाकायचे आहेत, पण तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं तरी पण चालते, नाही टाकलं तरी. आता ह्या कंटोळ्या आपण तेलामध्ये अशा सोडून द्यायच्या. अशा तेलात मी तव्यासाठी तव्यात टाकून देते. हे बघा, असं व्यवस्थित सगळ्या कंटोळ्या अशा मी तव्यात तेलात टाकले आणि हे तीळ घेतले. हे तीळ आपल्याला याच्यावर असे सोडून द्यायचे. कंटोळी खायला खूप छान लागते आणि तुम्ही माझ्यासारखी रेसिपी करून बघा, खूपच छान लागेल. हे बघा, ते मी बारीक गॅस ठेवली आहे आणि याच्यावर थोडंसं मी 1 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवते.
आणि बारीक गॅसवर असं तळायला ठेवल्यात मी. आपण काढून बघू. हे बघा, एक साईडच्या झालेले आहे. आपण यांना पलटी करून घेऊ. हे बघा, असं एक एक करून सगळ्या पलटी करून घ्यायचे आहेत. सगळ्या कंटोळ्या मी अशा पलटी करून घेतले. पण याच्यावर आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं, बारीक गॅस करून असेच आपल्याला कडक करून ठेवायचे, कडक करायला ठेवायचे. हे बघा, चला आता आपण झाले का बघू आपल्या कंठोळ्या. हे बघा, दोन्ही साईडने व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, आता आपण गॅस बंद करू. आपले झालेले आहे भरलेल्या कंटोळ्या. हे बघा, भरलेल्या कंटोळ्या आपल्या झालेल्या आहेत तयार. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.